शहापूर तालुक्यात मुसळधार पाऊस, पावसाचा जोर वाढला. शहापूर तालुक्यात गेली दोन ते तीन दिवसांपासून सतत मुसळधार पाऊस कोसळत असून पावसाचा जोर वाढल्याचं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी नदी नाले ओसंडून वाहू लागलेत, तर धरण क्षेत्रांमध्ये पाऊस झाल्याने धरणांच्या पाणीसाठ्यात देखील वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळते. शहापूर तालुक्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन देखील विस्कळीत झाले, तर नदी किनारे असणाऱ्या गावांना प्रशासनाच्या वतीने सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. राज्यभरासह मुंबई, ठाणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असून अलर्ट जारी करण्यात आला आहे. अशातच शहापूर तालुक्यात देखील आपण पाहिलं तर मुसळधार पाऊस सध्या कोसळत आहे.